Hello, good morning. Shri Swami Samarth. सकाळच्या कामांना सुरुवात झालेली आहे. मुलं शाळेत गेल्यानंतर खूपशी कामं असतात जी म्हणजे वेळ पुरत नाही एवढी कामं. एक एक काम आठवून सगळं काही सेट करणं, ठेवणं, क्लिनिंग करणं, झटकणं, नंतर मग झाडू पोछा, परत आपला स्वयंपाक असतो ज्यात मुलांनंतर आपल्याला आपला बनवायचा असतो. आणि या सगळ्या गोष्टी ना खूप नॉर्मल वाटतात, पण खूप वेळ जातो. अगदी म्हणजे दुपारचे 12 वाजतात हे कामं आवरत आवरत. आणि कुणाच्या लक्षातही नाही येत की खरोखर एवढे कामं असतात का घरी, हां घरीच तर असतात. आणि हाऊसवाईफ आहे म्हणून ते कामं एवढे विशेष नाही असं प्रत्येकाला वाटत असतं. पण ज्या दिवशी आपण एखाद्या दिवशी कुठेतरी बाहेर गेलो, आपल्या ॲब्सेन्समध्ये घर कसं असतं हे त्यावेळेस कळतं. किंवा मग आपण आजारी आहेत, आज आपण काहीच करू शकत नाही, क्लिनिंग नाही, जेवण नाही, तर त्यावेळेस आपल्या घराची हालत कशी असते हे तेव्हा समजून येत असतं. हे माझं घर देखील हे खूप छोटं आहे, रेंटेड घर आहे माझं हे. तर मला या घरात खूप गोष्टींची अरेंजमेंट करावी लागते, म्हणजे जागा खूप कमी आहे आणि खूप गोष्टी मला कशा तरी ॲडजस्ट करून ठेवाव्या लागतात. पण एक चांगली सवय आहे की प्रत्येक गोष्टीसाठी एक घरात पर्टिक्युलर जागा असली पाहिजे की ती वस्तू त्याच जागेवर ठेवली पाहिजे. मग ती कशी का असेना पण तिला ॲडजस्ट करून ठेवणं म्हणजे घर हे नीट आणि क्लीन वाटतं. घर छोटं जरी असलं तरी जागा असते, मोकळं वाटतं. हे मला आवडतं. मी प्रत्येक गोष्टीसाठी जागा करायचा प्रयत्न करते, ठेवायचा प्रयत्न करते आणि मुलांनाही असं म्हणजे शिकवते की प्रत्येक वस्तूला त्याच्या जागी जर ठेवलं ना तर घर खूप छान नीट वाटतं. पण आता ते करत नाही ही गोष्ट वेगळी. आणि असं म्हटलं जातं की ज्या घरात म्हणजे क्लिनिंग, साफसफाई चांगली असेल किंवा घर असं नीटनेटकं असेल की त्या घरातच लक्ष्मी देवीचा वास असतो, ती आपल्या घरात राहत असते. याचा अर्थ असाच आहे की म्हणजे आपल्या घरात आहे ना विनाकारण न लागणाऱ्या गोष्टींचा आपण संग्रह नाही केला पाहिजे, त्या गोष्टी काढून फेकल्या पाहिजे का, तेव्हाच घरातल्या नवीन इतर वस्तूंना जागा होत असते. तर आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करते. यात मी एक ज्यूस बनवते. हे ज्यूस म्हणजे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे, हेल्दी ड्रिंक म्हणू शकतो आपण याला. याच्यात मी बीट वापरते, आवळा, पुदिना आणि गाजर. गाजर हे शक्यतो नाही वापरले तरी चालतील, गाजर हे नुसतीच खावी, पण आवळा आणि बीट हे आपण खाऊ शकत नाही. पुदिना देखील खायला जात नाही, तिखट असतो, पण तो शरीरासाठी खूप गुणकारी आहे. म्हणून या मी तिघांचं मिश्रण म्हणजे एकत्र करून कट करून ज्यूस बनवते. तर बघा इकडे मी कट करून घेतलेले आहेत आणि आता मी हे एकत्र मिक्सरमध्ये भांड्यात पाणी टाकून ते एकदम बारीक वाटून घेते.
बीटचे खूप सारे फायदे सांगितलेले आहेत की त्यात प्रथिने असतात, मॅग्नेशियम असतं, लोह आणि त्यात व्हिटॅमिन सी देखील खूप चांगल्या प्रकारे असतं. तर नियमित जर हे खाल्लं ना तर आपल्याला भरपूर गोष्टींमध्ये चांगला फरक जाणवतो.
आणि
आवळ्यात देखील भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, त्याच्याने पचन सुधारतं, रोगप्रतिकारशक्ती वाढते. आपल्याला ताप वगैरे जर येत असेल ना तर आवळ्याने खूप फरक पडतो.
ह्या प्रोसेसला वेळ खूप जातो, पण आपल्या शरीरासाठी एवढं जर फायद्याचं आहे ना तर आपण नक्की करायला पाहिजे. तर बघा, बारीक कट केल्यानंतर परत मिक्सरमध्ये फिरवा आणि एकदा फिरवून काढल्यानंतर जो गर साईडला ठेवलेला असतो ना, तर त्याला परत एकदा पाणी टाकून फिरवा, म्हणजे त्याच्यातनं नंतर देखील खूप घट्टसा रस निघत असतो. तर इकडे बघू शकता तुम्ही, असं पूर्णपणे बारीक गाळून घ्यायचं आहे त्याला.
हा जो उरलेला गर आहे ना, हा फेकून नाही द्यायचा आहे, हा देखील आपण यूज करायचा आहे झाडांना. तर तो म्हणजे मी डायरेक्टली टाकत नाही, कारण त्याच्या ना गठोड्या जशाच तशा राहतात. तर एका माझ्याकडे उरलेली कुंडी ना, त्याच्यात मी तो सुकवते आणि सुकल्यानंतर असं मला अगदी पावडरसारखं तो चुरून टाकता येतो. आणि हा ज्यूस मी परत एकदा गाळून घेते, कारण खाली थोडंसं ते राहतं ना, तर ते गिळायला आपल्याला त्रास होतो. तर मग तो बारीक कण जो असतो ना, तो गाळून घेतला की छान ज्यूस होतात. तर आता आपला ज्यूस तयार आहे. तर मी हे दोघं ग्लास आता भरून घेते आणि उरलेले ज्यूस आहे ना, मी ते स्टोअर करते, ते दुसऱ्या दिवशी प्यायला चालतं. यात तुम्ही नमक टाका आणि नमक जर तुमच्याकडे ते पिंक सॉल्ट असेल ना, तर ते घ्या, म्हणजे त्याला सेंधा नमक म्हणतात, ते प्यायला चांगलं असतं. आणि उरलेलं बघा, ही काचेची बॉटल मी स्पेशली याच्यासाठीच घेतली आहे, ज्यूससाठी. तर एकदम बनवायला ही प्रोसेस खूप मोठी असते, मग एकदम थोडं थोडं करायला होत नाही, तर बनवून ठेवते, म्हणजे 2 दिवस तरी ते पुरतं मला. आता हे उद्यासाठी कामात येईल. आता आम्ही हे प्यायला घेतो आहे. खरं हे मिस्टरांचं खूप आवडीचं आहे, म्हणजे त्यांना हेल्दी गोष्टी खूप आवडतात, की बीट वगैरे असं. ते मला नेहमी आठवण देतात, तू करत नाही का, मी आणलं आहे ना, तू कधी करणार आहे.
आणि बेनिफिट खूप आहे म्हणून मी वेळेत वेळ काढून ते बनवते.
शरीरासाठी आवळा, पुदिना आणि बीटही खूप महत्त्वाचं आहे, तर ते एकत्र घेतलंही जातं आणि प्यायलाही छान लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, बघा तुम्हाला काय अनुभव येतो, की फ्रेश पण वाटतं.
आणि मुलांनाही द्या, हेल्दी आहे म्हणून त्यांना ते दिलंच गेलं पाहिजे. सोबतच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.